महाराष्ट्र शासन कृषी विभाग व जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने शिरपूर तालुक्यातील कृषी निविष्ठा विक्रेत्यांचे खरीप हंगामपूर्व तालुकास्तरीय प्रशिक्षण नुकतेच संपन्न झाले. या प्रशिक्षण शिबिराच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी बापू गावित होते. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नितेंद्र पानपाटील, धुळे जिल्हा परिषदेचे मोहीम अधिकारी प्रदीप निकम, धुळे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे, शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष हेमंत चौधरी, सचिव भूपेश अग्रवाल, शिरपूरचे तालुका कृषी अधिकारी संजय पवार, शिरपूर पंचायत समितीचे कृषी अधिकारी राजेश चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी मोहीम अधिकारी प्रदीप निकम यांनी खत नियंत्रण कायद्यातील महत्त्वपूर्ण तरतुदीबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तसेच धुळे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे यांनी बियाण्यांचे कायद्यातील महत्त्वपूर्ण तरतुदी व नव्याने समावेश झालेल्या बाबींवर मार्गदर्शन केले. तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी गुणनियंत्रण निरीक्षकांची कर्तव्य व अधिकार तसेच कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी कोणत्या बाबी करू नये आणि त्यामुळे कायद्यांचे उल्लंघन कसे होते या बाबींवर सविस्तर असे मार्गदर्शन केले. कृषी अधिकारी राजेश चौधरी यांनी कृषी निविष्ठा विक्री करताना कोणकोणत्या महत्त्वपूर्ण दस्तऐवज ठेवणे अपेक्षित आहे त्याबाबत माहिती दिली. नाशिक विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नितेंद्र पानपाटील यांनी शेतकऱ्यांना बियाणे व रासायनिक खते ही छापील किमतीपेक्षा जादा भावाने विक्री केल्यास बियाणे व खतांचा काळाबाजार करणाऱ्या संबंधित कृषी निविष्ठा विक्रेत्यांविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल अशी तंबी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी पर्यवेक्षक दीपक पाटील यांनी केले, तर आभार मंडळ कृषी अधिकारी विशाल मोटे यांनी मानले.